जेव्हा आपण आजारी पडतो आणि लाईफस्टाईल डिसऑर्डर्स होतात त्यानंतर मात्र आयुष्यात युटर्न नाही. त्यामुळे सगळ्यांना हा मेसेज पोचव की ज्यावेळी तुम्ही फिजिकली फिट आहात त्याच वेळी जर exercise चं महत्त्व लावून घेतलं किंवा ते जर पटलं तर आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीने जगता येईल. नमस्कार. काही दिवसांपूर्वी एका मित्राला भेटायला गेलो होतो. हॉस्पिटलमध्येच गेलो होतो, कारण आजारी होता, खूप आजारी होता म्हणून त्याला भेटायला गेलो. वय वर्ष साधारण पंचेचाळीस सेहेचाळीस आणि खूप सिरियस होता. आणि मग I C यूमधनं बाहेर आला, मग त्याला भेटायला लागलं, मग त्याला भेटायला गेलो होतो. त्याला भेटलो त्यावेळी त्याला कळलं की दोन तीन त्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर्स झाले आहेत आणि आता आयुष्यभर त्याच्याबरोबर त्याला जगायचं आहे. आणि गप्पा सुरू झाल्या आमच्या. तसा तो बोलायला त्यावेळी कम्फर्टेबल होता, त्रास होत होता, वेगवेगळ्या ठिकाणाहून सुया घातल्या होत्या वगैरे सगळं होतंच. आणि मी जेव्हा निघत होतो तेव्हा तो मला त्यांनी एक मेसेज दिला आणि तो म्हणाला की हा अनुभूतीतल्या प्लॅटफॉर्मवरच्या सगळ्या लोकांना तू सांगावास असं मला वाटतं, कारण अनुभूतीमध्ये तुम्ही हेल्दी हॅबिटसाठी काम करता आणि मला आज ह्याच्याबद्दल सगळ्यांशी बोलावं असं वाटतं आणि ते तुझ्यामार्फत मला बोलावं असं वाटतं, म्हणून हा मेसेज सगळ्यांना दे. आणि त्यांनी सांगितलं की जेव्हा आपण धडधाकट असतो तेव्हा आपण exercise ला महत्त्व देत नाही, व्यायाम करत नाही, परंतु जेव्हा आपण आजारी पडतो आणि लाईफस्टाईल डिसऑर्डर्स होतात त्यानंतर मात्र आयुष्यात युटर्न नाही. त्यामुळे सगळ्यांना हा मेसेज पोचव की ज्यावेळी तुम्ही फिजिकली फिट आहात त्याच वेळी जर exercise चं महत्त्व लावून घेतलं किंवा ते जर पटलं तर आयुष्य अधिक चांगल्या पद्धतीने जगता येईल. आणि या मित्राला भेटल्यानंतर संध्याकाळीच त्यांनी जे सांगितलं होतं त्याची आम्हाला वेगळ्या पद्धतीने प्रचिती आली. म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी आमचं एका स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये अनुभूतीचं सेशन होतं आणि म्हणून मग आम्ही ते सेशन घ्यायला तिथे गेलो आणि एकंदरच त्या स्पोर्ट्स अकॅडमीमधले जे वातावरण होतं त्यामुळे आम्ही खूपच भारावून गेलो. एक तर साधारण पाच सहा वयोगटापासनं पंचेचाळीस पन्नास वयोगटातले असे सगळे खेळाडू त्या अकॅडमीमध्ये होते आणि सगळ्या एज ग्रुपमधले होते, म्हणजे वीस वर्षाचे होते, पंचवीस वर्षाचे होते आणि सगळे एकदम एन्थुझियास्टिक होते, सगळे नियमित व्यायाम करणारे होते, खेळाडू असल्यामुळे एकदम ॲक्टिव्ह होते, लर्निंग लिसनिंग झोनमध्ये होते आणि एक प्रकारची एनर्जी प्रत्येकजण कॅरी करत होता. आणि त्यामुळे जे पंचवीस तीस जण तिथे होते त्या अकॅडमीमध्ये त्या सगळ्यांची मिळून एक पॉझिटिव्ह एनर्जी झाली होती, अगदी पंचेचाळीस पन्नास वयोगटातल्या सगळ्यांची सुद्धा. सो जे सकाळी आम्ही भेटलेलो जे हॉस्पिटलमधले काका आणि ही पंचेचाळीस पन्नास वर्षाची जी लोकं होती ती स्पोर्ट्समधले सगळे, तर एक जो वन एटी डिग्रीजमधला जो एक बदल आहे तो आम्हाला लगेच तिथे जाणवला.
आणि आम्हाला कळलं की व्यायामाचं महत्त्व किती आहे, स्पोर्ट्सचं महत्त्व किती आहे. म्हणजे हे तर अनुभूतीत आम्ही वारंवार सांगतोच की एन्डॉर्फिन सिक्रेट होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मेमरी वाढते, पण एक प्रकारचा पॉझिटिव्ह अप्रोच वाढतो, एनर्जी वाढते आणि जगण्याकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन व्यायामामुळे, स्पोर्ट्समुळे डेव्हलप होतो. सो मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला सगळ्यांना ही विनंती करतो की नियमित व्यायाम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या काकांनी अजून एक गोष्ट मला सकाळी सांगितली होती, ती म्हणजे की मी आता इथे आतमध्ये आहे, पलंगावर झोपलेलो आहे आणि माझ्यासाठी हे सगळे नातेवाईक जे बाहेर धावतायत ना, ते पाहून मला खूप वाईट वाटतंय, त्रास होतोय आणि हे मला बदलता येणार नाही आता, किंवा मला हे बदलता येत नाही आणि ते मला सारखं टोचतंय. तर ही जी त्यांची एक सल होती ना, ती अक्षरशः माझ्या मेंदूपर्यंत पोचली, हृदयापर्यंत पोचली. आणि कोणालाच आपल्याला आपण असे पलंगावर पडलोय आणि आपल्यासाठी बाहेर सगळे आपले नातेवाईक उभे आहेत हे कधीच आवडणार नाही. आणि म्हणून नियमितपणे व्यायाम करा आणि आपण व्यायाम केला की आपोआपच पॉझिटिव्ह एनर्जी डेव्हलप होते. ती अनुभूती घेऊन पहा. काही मदत लागली तर अनुभूतीची टीम तुमच्याबरोबर आहेच. All the best.